नाशिकरोड येथील मालधक्का रोडच्या पाठीमागे व गाडेमळा परिसरात असलेल्या सिटीलिंक बस डेपोच्या आवारात सिटीलिंक बसने जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातात 5 वर्षीय चिमुरडी ठार झाली आहे. या अपघातानंतर संतप्त झालेल्या जमावाने सिटीलिंक बस व्यवस्थापनाला धारेवर धरले, तर अपघात करून बस चालक फरार झाला असून संबंधित बस चालक हा दारू पिलेला असल्याचा आरोप संतप्त नागरिकांनी केला आहे. दरम्यान यावेळी जमावाने बस फोडण्याचा प्रयत्न केला. तसेच सदरचा प्रकार हा ड्रंक अँड ड्राईव्हचा असल्याचा आरोप संतप्त नागरिकांनी केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सानू सागर गवई वय 5 वर्ष, राहणार मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर, रेल्वे माल धक्का, नाशिकरोड असे अपघातात मृत्यू झालेल्या बालिकेचे नाव आहे. सानू ही इयत्ता पहिलीमध्ये शिकत असून शाळेतून आजोबांसोबत घरी जात असताना सिटीलिंक बस डेपोच्या आवारात MH 15 GV 7719 या क्रमांकाच्या बसची तिला धडक बसल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. या अपघातानंतर बस चालक हा फरार झाला असून सदरची घटना समजताच आजूबाजूच्या व मालधक्का परिसरात असलेल्या कामगारांनी एकच गर्दी केली होती. तसेच अनेक नागरिक व कामगारांनी डेपो व्यवस्थापनाला धारेवर धरून या प्रकरणी जाब विचारला. सदर बस चालक कुठे फरार झाला व त्याला लपून ठेवले आहे का, असा सवाल तेथील नागरिकांनी उपस्थित केला. यावेळी संतप्त झालेल्या काही युवकांनी बस फोडण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने पुढील मोठा अनर्थ टळला. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.